नमस्कार, आज आपण जातोय बापू कुटी सेवाग्राम आश्रम. हे बघा, लहान लहान मुलं शाळेतून आज आश्रमाच्या भेटीला आली आहेत. त्यांच्या मॅडम त्यांना घेऊन येतात आहे. तुम्ही बघू शकता कशी. हे बघा, इथे खादी भंडार आहे, म्हणजे दुकान आहेत 2-3. मुलं गांधींचं जीवन कसं होतं ते बघायला आलेत. त्यांच्या मॅडम आहेत त्यांच्याबरोबर आणि कुठल्या तरी शाळेची मुलं आहेत ही. हा बघा, हा सेवाग्राम आश्रमचा एक मॅप आहे. तुम्ही एंट्री करताना तुम्हाला हे गेट लागेल. आतमध्ये आल्यावरती बघा, सुंदर परिसर आहे, खूप सुंदर आहे. इथे बोर्डवरती लिहिलेलं आहे की गांधीजी 13 वर्ष इथे राहिलेले होतं. ही फर्स्ट जी आहे हे गांधीजींचं, हे बघा, ही गांधीजीची पूर्ण ज्या एरियामध्ये राहत होते तिथे सगळ्या अशा कुट्या बनवल्या. बापू कुटी आहे ती. आज बघितलं, खरंच वातावरण खरंच खूप छान आहे इथलं. कधीतरी आलात तुम्ही वर्ध्याला तर नक्की सेवाग्राम आश्रमाला भेट द्या. इथे कमीत कमी 5 ते 6 अशी राहण्याची हे आहे. बापूजी इथे राहिले होते त्यांचे. हे बघा, 1936 साली हा पिंपळ लावला होता गांधीजींनी. ही बापू कुटी आहे. हे मेन बापूंचं आणि त्यांच्या पत्नी या ठिकाणी राहत होते. हे बघा, बापूंचं आहे ना, हे मेन आहे, इथे राहत होते बापूजी. हे समोर सर्व पॅक केलेलं आहे. इथे तुम्हाला आतमध्ये कुठल्याच घरामध्ये तुम्हाला कॅमेरा अलाउड नाही आहे. हा परिसर आहे. ही सगळी झाडं जी आहेत ती गांधीजींनी त्यावेळेस वृक्षारोपण केलं होतं. आज ती खूप मोठी आहेत. हे जे बघताय ना तुम्ही, हे समोरचं यात्री निवास आहे. इकडे आम्ही थांबलो होतो. सकाळी सहज फेरफटका मारताना काढलेला व्हिडिओ आहे हा. आणि खूप सुंदर आहे. समोरच आहे यात्री निवास. हे बघा, बापू कुटीचे इथे काढलेला फोटो आहे हा. आणि खरंच एकदा कधी वर्धेला आलात तर तुम्ही नक्की सेवाग्राम आश्रमाला भेट द्या. खूप सुंदर अशा प्रकारे त्यांनी ते सगळं तिथे जतन केलेलं आहे. म्हणजे गांधींचे सगळे साहित्य आहेत. गांधीजी कसे झोपायचे, गांधीजी कुठे झोपायचे, काय खायचे, ते सगळं तिथे मांडलेलं आहे. फक्त एवढंच की व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी अलाउड नाही आहे तिथे. हा मेन गेट आहे आतमध्ये जायला.
आणि हे बघा, 30 एप्रिल 1936ला सेवाग्रामला आले होते. आणि हा चरखा आहे गांधीजींचा, मूळ चरखा. याच्यावरती गांधीजींनी सुतकाम शिकलेले, सुतकाम, हां राईट. आणि हा परिसर आहे बाहेरचा, सुंदर आहे, चांगल्या प्रकारे बनवलं आहे. नक्की कधीतरी भेट द्या वर्ध्याला आला तर. आणि मेन म्हणजे याची काही फी नाही आहे, हे फ्रीमध्ये आहे. फक्त तुम्हाला आतमध्ये जाताना एंट्री करावी लागेल, तुमचं नाव वगैरे लिहावं लागेल, किती लोक आहेत ते.